नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या granthraj digitech या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात सुरुवातीला पाहायला मिळतील. तर चला वळूया आजच्या विषयाकडे. आजचा आपला विषय आहे शेतकरी बांधवांना सुवर्णसंधी आहे. जसे की आपण या ठिकाणी पाहू शकता, शेतकरी बांधवांना सुवर्णसंधी, कृषी विभागाची योजना झाली सुरू, फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे पंधरा पाच दोन हजार वीस. तर शेतकरी बांधवांना आपल्याला या ठिकाणी जे चित्रामध्ये दिसत आहे, तर शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर मिळणार आहे. या ठिकाणी दिसत आहे ट्रॅक्टर, परत मिनी ट्रॅक्टर, याच्यामध्ये दोन ट्रॅक्टर आहेत आणि या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला हे थ्रेशर मशीन आपल्याला मिळणार आहे. त्याच पद्धतीने ज्या शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर आहे त्यांना हे अवजारे या ठिकाणी दिलेले सर्व अवजारे मिळू शकतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता पेरणी यंत्र आहे, त्याच्यानंतर रोटावेटर आहे, त्याच्यानंतर नांगर आहे. असे सर्व यंत्र हे कृषी विभागाच्या अंतर्गत योजना सुरू झालेली आहे. तर आपण या ठिकाणी अर्ज करू शकता आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख या ठिकाणी पाच मे दोन हजार वीस ठेवले ठरलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता तालुका कृषि अधिकारी कार्यालय अकोट द्वारा कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर सन दोन हजार वीस एकवीस अंतर्गत खालील सहा योजनांचा लाभ इच्छुक इच्छुक शेतकऱ्यांची प्राथमिक माहिती कृषी विभागामार्फत व्हॉट्सअपच्या लिंक लिंकच्या माध्यमातून मागविण्यात येत आहे. आपण सदर माहिती आपल्या गावातील तालुक्यात आपल्या गावातील तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यां शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी. व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोहोचवावी ही विनंती. या ठिकाणी आपण पाहू शकता की पहिली जी योजना आहे ती आहे कृषी यांत्रिकीकरण. त्याच पद्धतीने आपण पाहू शकता दुसरी जी योजना आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. त्याच पद्धतीने तिसरी योजना आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत फळबाग व इतर रोपे लागवड योजना आहे. त्यानंतर चौथी योजना आहे वृक्ष लागवड वनशेती राष्ट्रीय शाश्वत शेती अभियान अंतर्गत ही योजना राबवली जाते. आपण पाहत असाल बांधावरती वृक्ष लागवड आहे, हे याच्यामध्ये येऊ शकते. त्याच पद्धतीने महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना, नाफेड कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत युनिट आपण या ठिकाणाहून घेऊ शकता आणि हंड्रेड पर्सेंट सबसिडी आपल्याला या योजनांमध्ये मिळणार आहे. त्याच पद्धतीने सूक्ष्म मूलद्रव्य खतं औषधे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान अंतर्गत ह्या योजना राबवण्यात येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पाहूया आपण या ठिकाणी कसा अर्ज करायचा. या सहाही योजनांमध्ये वेगवेगळे अवजारे दिलेले आहेत आणि फळबागांमध्ये वेगवेगळे फळांचे, उदाहरणार्थ लिंबू आहे, संत्रा आहे, पेरू आहे, आंबा आहे. तर या कुठल्या कुठल्या योजनांमध्ये काय काय आहे आणि यासाठी कसा अर्ज करायचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फार मोठा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तर व्हिडिओ मोठा होऊ नये याची मी आवश्यक काळजी घेईल, त्यामुळे या सहा योजनांचे वेगळे वेगळे सहा व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर पहिली जी योजना आहे कृषी यांत्रिकीकरण, ट्रॅक्टर व इतर अवजारांसाठी व P V C pipe, electronic diesel pump या योजनेसाठी आज आपण पाहणार आहोत की अर्ज कसा करायचा ते. तर आपल्याला सर्च बॉक्समध्ये टाकून घ्यायचे हे या योजनेची लिंक आहे. ही ही जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देणार आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांना लागणार असेल त्यांनी ते त्या ठिकाणाहून घेऊन घ्यावं किंवा काही अडचण आल्यास माझ्यासोबत संपर्क करावा. तर माझा मोबाईल नंबर व्हिडिओच्या शेवटी मी देणारच आहे. तर आता आपण पाहूया की या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी आपण पाहू शकत आहात की तालुका कृषी अधिकारी कार्यालय अकोट अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा पाच दोन हजार वीस. तर अर्ज कसा करायचा हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता या ठिकाणी तालुक्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला आपला तालुका टाकून घ्यायचा आहे. तालुका टाकल्याच्या नंतर शेतकऱ्यांचं पूर्ण नाव टाकायचं आहे. व्हिडिओ फार मोठा आहे शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओ संपूर्ण पाहावा ही सर्वांच्या सर्वांना विनंती आहे. तालुका टाकल्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्या पद्धतीने मी माझं नाव या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्जदार स्त्री आहे किंवा पुरुष आहे या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराची वर्गवारी प्रवर्गानुसार करायची आहे. सर्वसाधारण, अनुसूचित अनुसूचित जाती जमाती. त्यानंतर आपलं गाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपण अपंग आहात का, तर नाही. त्याच्यानंतर शेतजमीन असलेल्या गावाचे नाव, ज्या ठिकाणी आपलं शेत आहे त्या ठिकाणचं आपल्याला नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वे क्रमांक म्हणजे गट क्रमांक, गट क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला आटानुसार आपलं क्षेत्र किती आहे हे या ठिकाणी टाकायचं आहे.
मी माझं क्षेत्र टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आपण अत्यल्प भूधारक आहात की अल्पभूधारक शेतकरी आहात या ठिकाणी आपण पाहू शकता. दोन हेक्टरपेक्षा कमी जर असाल तर या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि दोन हेक्टरपेक्षा जास्त असाल तर बहुभूधारक या, या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या राष्ट्रीयकृत बँकेत खाते आहे त्या बँकेचे नाव टाकून घ्यायचं आहे आपल्याला या ठिकाणी. शक्यतोपर्यंत त्यांचं असं म्हणणं आहे की कृपया मध्यवर्ती सहकारी बँक टाळण्याचा प्रयत्न करावा. राष्ट्रीयकृत बँकाच या ठिकाणी आपल्याला ग्राह्य धरण्यात जातील. अकाउंट नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी शाखा टाकून घ्यायचा आहे, आपले ज्या शाखेत बँक अकाउंट असेल ते. सॉरी, मी इथं अकाउंट नंबर टाकला. या ठिकाणी बँकेचं नाव आपल्याला टाकायचं आहे. बँकेचं नाव, त्यानंतर बँकेची शाखा, त्याच्यानंतर अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं ज्या बँकेत खातं आहे त्या बँकेचा I F S C code या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा संपर्क क्रमांक अर्थात मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता, यापूर्वी कृषी विभागाच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेतला आहे काय, तर ज्यांनी घेतला असेल त्यांनी होय करायचं आहे, ज्यांनी नसेल घेतला त्यांनी नाही करायचं आहे. आणि जो योजनेचा लाभ घेतला असल्यास या योजना योजना व लाभ घेतलेल्या घटकाचं नाव या ठिकाणी नमूद करायचं आहे. मी घेतलेलाच नाही, त्याच्यामुळे नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपण या ठिकाणी वरून घटनां योजनांचा घटक निवडायचा आहे की यापैकी आपल्याला कुठली योजना घ्यायची आहे. तर आपण सर्वात सुरुवातीला कृषी यांत्रिकीकरण या बटनावरती क्लिक करणार आहे. त्यानंतर पुढे नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता योजनेसाठी नियम आणि अटी घालून दिलेल्या आहेत. तर ह्या सर्व नियम आणि अटी सर्वात सुरुवातीला आपल्याला वाचून घ्यायच्या आहेत. तर आपण जर वाचायला बसलो तर भरपूर नियम आणि अटी आहेत, व्हिडिओ फार मोठा होईल, तरी पण शॉर्टकटमध्ये दोन तीन मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. मी याद्वारे घोषित करतो की खालील नमूद अटीची मला जाणीव असून मला त्या मान्य आहेत. तर या ठिकाणी आपण पहिली अट पाहूया. जे शेतकरी ट्रॅक्टर चलित यंत्र अवजाराकरता अर्ज करतील त्यांना अर्जासोबत त्यांच्या ट्रॅक्टर असल्याबाबतचा पुरावा अर्थात आर सी बुक आपल्याला या ठिकाणी सादर करावा लागणार आहे. प्रत्येक अवजारासाठी आपल्याला वेगळा वेगळा अर्ज करणे आवश्यक आहे. ज्या अवजाराचा लाभ घ्यायचा आहे त्या अवजाराची अवजाराचा मी किंवा माझ्या कुटुंबियांनी यापूर्वी कोणत्याही शासकीय योजनेतून लाभ घेतलेला नाही. एका लाभार्थ्यास एका आर्थिक वर्षात एकाच अवजाराचा लाभ मिळणार आहे. हे सर्व नियम आणि अटी आपण वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी यांत्रिकीकरण घटक निवडा या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला जी वस्तू पाहिजे त्या वस्तूवरती क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता ट्रॅक्टर आहे, मिनी ट्रॅक्टर आहे, त्यानंतर पॉवर टिलर आहे, पॉवर विडर आहे, स्वयंचलित यंत्रे, रिपर कम बाइंडर, त्यानंतर रिपर न्यूमॅटिक, इतर प्लांटर, कल्टिवेटर, पलटी नांगर, रोटाव्हेटर, सबसॉयलर, रोटाव्हेटर. त्याच पद्धतीने खाली आपण पाहू शकता सर्व प्रकारचे प्लांटर अर्थात पेरणी यंत्र, खत व बियाणे टोपण यंत्र, मल्चर ऊसासाठी, त्याच पद्धतीने शुगर क्रेन कटर, सर्व प्रकारचे थ्रेशर अर्थात मळणी यंत्र, त्याच पद्धतीने tractor mount mounted power operator spare, त्यानंतर आहे मिनी दालमिलसुद्धा आपण या ठिकाणाहून घेऊ शकता. त्याच पद्धतीने packing machine, rice rice mill व दाल मिल या प्रकारचे सर्व पॉलिश करणारे जे यंत्र आपण पाहतो ते यंत्रसुद्धा आपल्याला या ठिकाणाहून फ्रीमध्ये मिळणार आहेत. त्याच पद्धतीने कापूस पराठी थ्रेडर ते काप पराठी उपळायचे जे मशीन असते ते या ठिकाणी भेटणार आहे. Brush cutter, B B F B B F planter, त्याच्यानंतर या ठिकाणी आपण शक पाहू शकता पी डी पी पाईप म्हणजे ते म्हणजे ते काळे पाईप असतात, त्या पाईपांच्या वीस पाईपांचा सेट आपल्याला भेटतो. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता पी व्ही सी पाईप, हे ते सफेद पाईप असतात हे जे आपण अंडरग्राऊंडसाठी वापर वापरत असतो. त्याच पद्धतीने खाली H P D E laminated जे पाईप असतात ते आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. त्यानंतर ऑइल डिझेल पंप, इलेक्ट्रॉनिक विद्युत मोटर पंप, त्यानंतर मनुष्यचलित फवारणी यंत्र, त्यानंतर सुधारित कृषी अवजारे मनुष्य जे की मनुष्य वापरू शकतो. त्याच पद्धतीने स्वयंचलित पॅन्ट्री ट्रान्सप्लांटर, हे एवढे वस्तू आहेत. आपण या वस्तूंसाठी या ठिकाणाहून अर्ज करू शकतो. तर या ठिकाणी मी एक वस्तू टाकून घेत आहे आपल्या माहितीसाठी. ज्यांच्याकडे ट्रॅक्टर असेल त्यांनी ट्रॅक्टरचे जे यंत्र आहेत ते घेऊ शकता. आता माझ्याकडे ट्रॅक्टर नाही आणि ट्रॅक्टर जर असेल तर ट्रॅक्टरचे ट्रॅक्टरचा नंबर या ठिकाणी टाकावा लागतो, त्यामुळे मी ट्रॅक्टर असणारं कुठलीही वस्तू या ठिकाणी निवडत नाही. तर मला काय पाहिजे मी या ठिकाणी सिलेक्ट करून घेतो. तर मी यामध्ये ट्रॅक्टरच टाकून घेतो आहे, मिनी ट्रॅक्टर टाकून घेतो. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला अर्ज हा तालुका कृषी अधिकारी कार्यालय अकोटला सबमिट झालेला आहे. सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्या अर्जाची नोंदणी झाली आहे. धन्यवाद. यानंतर तालुका स्तरावर सोडत पद्धतीने लाभार्थी निवड करण्यात येईल. आपणास सोडत काढण्याच्या दिवशी बोलावण्यात येईल. त्यावेळी आपला विहित नमुन्यातील अर्ज तालुका कृषी अधिकारी कार्यालयात भरून घेतला जाईल. तसेच आपण खालील कागदपत्रे सोडत का काढण्याच्या दिवशी सोबत सोबत न्यावेत. तर ते कागदपत्र कोणते आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता. सात बारा आहे. त्यानंतर आठ आधार कार्डची झेरॉक्स आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर बँक पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स आपल्याला द्यायची आहे. तरी कृपया तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. कृषी विभागाच्या योजनांसाठी योजनांच्या माहितीसाठी कृपया खालील लिंकवर क्लिक करावे. हे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून घेणार आहे. त्या त्या ठिकाणाहून आपण घेऊन हा अर्ज करू शकता. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या शेतकऱ्यांची आहे. तर व्हिडिओला अवश्य आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि एक लाईक जरूर करा. धन्यवाद मित्रांनो. माझा मोबाईल क्रमांक सांगण्याचं विसरलो होतो, तर आपण या ठिकाणी पाहू शकता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी माझा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव तेहतीस बत्तीस या क्रमांकावर संपर्क साधा. आपल्याला काही फॉर्म भरताना अडचण येत येत असतील तर मला फोन करून सांगा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुमची न नक्कीच मदत करेल. धन्यवाद मित्रांनो.